Hey guys, welcome back to next day and next morning. No, afternoon.
दुपार झाली, दुपार.
दुपार झाली. Hey guys, welcome back to next day. आणि कसे आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त आणि मस्त असेल. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. तर तुम्ही म्हणणार की बाहेर तर रोजच जाता तर रोजच जाता.
बाहेर तर तुम्ही रोजच जाता.
तर त्याचं कारण असं आहे की आम्ही रोज जातो, आमचे कामं आम्हालाच करावं लागते, कोणी तर करणार नाही. सो आज का जातो आहे तर त्याचं कारण हां हां तर व्ही आर मॉलमध्ये जाऊन चेक करून घेते मी ॲक्सेसरीजमध्ये आणि बघू आता गेल्यावर. तर बघून येते पटकन. मग मला तिकडनं आल्यानंतर एक ऑर्डर आहे, म्हणजे छोटासाच आहे, छोट्या मुलीचा. ती ताई आहे घरमालक ताई, त्यांच्या मध्ये आहे. तर भरतनाट्यमसाठी तर तिला मेकअप करून द्यायचा आहे. तर ती येईल चार वाजता, चार पाच वाजेपर्यंत. तर मला लवकर जाऊन यायचं आहे. सो पटकन जाऊन रिटर्न येते मी. मला आणखी पण बरेचसे कामं आहे घरी आल्यावर.
बाय गाईज, नंतर बोलतो.
तसं मी जाणार तसं मी जाणार नव्हती, पण आता गौरव म्हणतोय की आता वेळ आहे, चल संध्याकाळी मग कामं राहणार त्याला, म्हणून मग तो नाही येऊ शकणार. तर लवकर लवकर जाऊन येतो आम्ही पटकन आणि बोलते पुढे.
बात करेंगे, बात बाद में. आज प्रतिष्ठान दिवस आहे ना तर.
श्रीराम अयोध्या मस्त केलंय ना, पूर्ण डेकोरेशन केलंय. आणि
One hour later.
तर मग अशीच आलो बाहेरून आणि मी मगाशी शूट घेणार होती, पण आता मला माझा पूर्ण वेळ आता मेकअपमध्ये गेला, त्यामुळे शूट नाही तर इथे पिंपल्स आलं गौरव यार.
हात नको लावू.
ट्रीटमेंट सुरू आहे त्यामुळे होऊ शकते. मला थोडा मेकअप करून द्यायचा होता. तुम्हाला जे बोलली होती की खाली ताई असते, घरमालक काकाची मुलगी आहे, तिच्या मला मुलीचा मेकअप होता आज डान्ससाठी. तर तुम्हाला तर माहिती आहे रामनवमी म्हणजे सर रामनवमी म्हणते, राम मंदिर निमित्त सगळीकडे हां सगळीकडे सेलिब्रेशन सुरू आहे.
प्रतिष्ठान
तर तसंच काही डान्सचा प्रोग्राम होता आणि बाहेर पण आज बघितलं असेल की सगळीकडे केशरी झेंडे वगैरे, हो केशरी झेंडे वगैरे लावलेले आहे आणि सगळीकडे जल्लोष सुरू आहे.
आता बघितलं तुम्ही, बघितलं. हम्म. आपण कुठे गेलो होतो? मेडिकल स्क्वेअरला.
तर हे बघा तिकडे फटाके फुटणं सुरू आहे आणि चांगलं आहे. कुठल्या तर गोष्टीत एकी आहे आपल्या इथे की नाही, चला चांगलं आहे.
तेच.
आणि म्हणूनच मग तिची तयारी करून द्यायची होती, आतापर्यंत त्यामध्येच वेळ गेला.
The next day.
Hey guys, welcome back to next day. आणि आता माझे सगळे कामं आवरून झाले. आम्ही थोडा नाश्ता वगैरे केला आज. आज स्वयंपाक नाही बनवला कारण भूक तेवढी नव्हतीच. तर सकाळी चहा ब्रेड वगैरे खाल्ल्यामुळे तर नाश्ता बनवला. नाश्त्यामध्ये गौरवला पोहे खायचे होते, पोहे बनवून दिले, खाल्ले. तर गौरव बोलला आज थोडं बाहेर जायचं आहे आणि ते पण जाऊन येणार.
सो आज आता थंडी खूप जास्त वाटत आहे, दोन तीन दिवस झाले म्हणजे थंडीचं प्रमाण खरंच वाढलेलं आहे. म्हणजेच आता ऊन आली, नाहीतर सकाळच्या वेळेत तर आभाळ होतं पूर्ण आणि खूप जास्त थंडी वाटून राहिली होती. सो म्हणून मी परत गावाकडले व्लॉग येणार, गावाकडले गेल्यावर खूप सारे गावाकडले इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे यावेळेस, कारण आम्ही थोडं बाहेर पण जाणार आहे तिथे, तर थोडा एन्जॉयवाले व्लॉग असणार आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती गाईज, आज आहे वीस तारीख आणि उद्या आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. सो थर्ड ॲनिव्हर्सरी आहे उद्या आणि तिसरं वर्ष स्टार्ट झालं आमच्या लग्नाला. <laughs> आणि मग पाहता पाहता कसे दिवस गेले कळलं नाही. आणि सोबतच बावीस तारखेला इनॉग्रेशन असणार आहे बावीस तारखेला. तर तुम्हाला तर ते माहिती आहे की राम मंदिराचं आता सांगायची गरज नाही, कारण सगळीकडे धूम मचलेली आहे राम मंदिराची.
हम्म. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे त्याचं झालं.
तर दरवर्षीची दिवाळीसारखी नाही असणार, थोडी स्पेशल असणार आहे. कारण हो गाईज रेडी झाली आणि स्वेटर घातलं मी. खूप थंडी आहे बाहेर, गाडीवर तर जास्त थंडी वाटते. तर मला थोडंसं आईने वाणाचं सांगितलेलं आहे की नागपूरवरून येताना थोडं बघशील म्हणून, बघून घेते की वाणाचं काय मिळतं तर. आणि परत मला थोडं काम आहे बाहेर, ते पण करून यायचं आहे. तर आता साडेचार वाजले, लवकरच येऊन जाऊ. आणि बघा बाहेर किती आभाळ आहे. तर गौरवनी पण स्वेटर घातला आहे. थंडी खूप वाटतं, हवा जास्त आहे ना म्हणून थंडी वाटते आहे ॲक्च्युली.
म्हणून थंडी आहे बाहेर.
तर बघू शकता. आणि सगळ्यांच्या घरी अशा मस्त झेंड्या लागलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असेल बघा. तर अशा झेंड्या लावलेल्या आहे आणि त्याचं कारण की तुम्हाला माहीतच आहे, सगळीकडे झेंड्या लावलेल्या आहेत सगळीकडे. आणि आमच्या इथे घरमालक काकांनी पण लावली आहे झेंडी, मी तुम्हाला हे बघू शकता. आमच्या घरमालक काकांनी पण रूमच्या वर झेंडी लावली. आणि मोस्ट ऑफ लोकांनी लावलेल्या आहे नागपूरमध्ये, नागपूरमध्येच नाही सगळीकडे लावलं.
आणि मेडिकल मेडिकल स्टोअरमध्ये तर एवढं जबरदस्त डेकोरेशन केलं आहे ना त्याच्यात.
खूप मस्त. कालच्या ब्लॉगमध्ये, याच ब्लॉगमध्ये आहे ना, तर गाईज तुम्हाला या ब्लॉगमध्ये तर बघितलं असेल तुम्ही की खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे.
हम्म, बघितलं ते.
ते आहे का
लय लय थंडी आहे म्हणून आम्ही बँक आहे बँक
ते कोणती बँक? सहकारी बँक आहे ना.
म्हणून आम्ही चहा पिऊन राहिलो होतो.
A few moments later.
सेवन नाईन्टी नाईन डिझनीची आहे.
सो फायनली आम्ही केली शॉपिंग मॅक्समधून आणि करणार नव्हतो पण आलो तर हां, आणि थोडं स्वस्त वाटले म्हणून घेतले, म्हणजे प्राईसला थोडे कमी वाटले म्हणून घेतले.
कलेक्शन नवीन होती जरा.
अदरवाईज मी शॉपिंग नाही करणार होते असं ठरवलं होतं, पण गौरवच्या फोर्समुळे घ्यायला लागले. काही दिसत नाही आहे ते, ते काय व्यवस्थित. आ
A few moments later.
तर गौरव गेला आहे बाहेर, त्याला थोडं मेडिसिन्स आणायचे होता कारण त्याला ॲसिडिटीसारखं होत आहे. तरी तर आज आम्ही काही असं मसाल्याचं वगैरे खाल्लेलं नाही आहे, बट त्याला त्रास होऊन राहिला आणि त्याला तसं पण लवकर त्रास होतो. तर मी थोडं कटिंगचं काम करत होती ते, म्हणजे माझं कुर्ती कट करत होती.
कटिंग हा हे कसं कापून दिले.
<laughs> कुर्ती कट करत होती. गौरवने आज दिले माझे कापून.
हम्म.
आता चपात्या टाकले मी गरम गरम आणि आता करणार आम्ही जेवण. दहा वाजले. मला परत आज स्टिचिंगचं काम आहे, माझ्या कुर्त्या शिवायच्या काही, कारण आता गावाकडे जाणार तर कुर्त्यांचं काम पडेल म्हटलं, म्हणून थोडं शिवून घेते. कारण कसं ना, मी शिवून नाही ठेवत. तुम्हाला तर माहिती आहे मी बऱ्याचदा फॅब्रिक घेऊन येते आणि <laughs> शिवत नाही. त्याचं कारण खूप कामं असते आणि तुम्हाला माहिती आहे व्लॉगिंग करावं लागतं, हे पण कामं, परत एडिटिंगचे कामं, बाहेर जाऊन येते ते पण, म्हणजे खूप जास्त कामं असल्यामुळे वेळ नाही मिळत. आणि तुम्हाला माहिती आहे स्टिचिंगला बसलं की मग कंटिन्यू बसते, तर थोडं थोडं पण होतं शिवणं, पण मग मी हातच नाही लावत त्याला, कारण ते मग इकडे तिकडे एक तुकडा कुठे पडला राहतो, एक तुकडा कुठे पडला राहतो, म्हणून आज कटाई केली आणि आता स्टिचिंग करणार. तर रात्री म्हणजे जेव्हापर्यंत गौरवचं एडिटिंग राहणार तेव्हापर्यंत मग मी माझं ते स्टिचिंगचं काम करून घेईन, जेणेकरून आता आपण मला असं वाटते या वीकमध्येच गावाला जाणार आहे, तर त्यामुळेच मला थोड्या कुर्त्या स्टिचिंग करायच्या, घरी प्रोग्राम आहे. तसं तर मला साड्याच घालायच्या तिथे सासरी, बट आईकडे वगैरे जाणार किंवा शेतात वगैरे जातो आम्ही असं फिरायला वगैरे, तर कुर्त्या वगैरे असायला हव्या, म्हणून थोडं शिवून घेते. तशा काही मॅक्समधनं आणलेल्या आहे माझ्यावाल्या, त्या घालून घेईल, बट इन केस नवीनमध्ये.
हम्म.
आणि माझ्याकडे आहे सेट वगैरे ड्रेसचे, बट आता भरपूरसे असे आहे की स्टिचिंगचा प्रॉब्लेम होऊन राहिला आहे, कारण मी थोडी मोठी होत आहे.